हे गाईस, तर आता आहे ना आपण निघालो गावी आणि इकडे एवढी भीड लागले. इकडे चेक कर ना, म्हणजे अख्खं प्लॅटफॉर्म भरलं आहे. मे बी मला वाटतं आहे की गाड्या लेट पण झालेत. आता विचारलं मी, ते बोलले की गाड्या पण लेट झालेत आणि <laughs> माझी वाटतं गाडी सुटली. आता मला एक्झॅक्ट त्यांनी सांगितलं नाही. आता ही वाली कोणती येते का माहिती. रोहावरून दिवेला जाणारी येणार आहे आणि आता बघूया आपली गाडी कधी येईल. पण क्राऊड खतरनाक आहे. मे बी आपल्याला बसायला तर नाही मिळणार. बघूया उभ्याने जाता आलं तर. पण एवढी फुल गाडी आहे, एवढी फुल गाडी आहे, समजत नाही की का. I know की इलेक्शन पण आहे आता. इलेक्शन मला वाटतं 7 तारखेला आहे, म्हणून सगळे गावी चाललेत. पण बघूया. इकडे बघा, ह्याचं काम पण चालू आहे. आपण आलो एकदम मागे, कारण मागच्या सीटमध्ये म्हणजे मागचे जे बोगी असते त्याच्यामध्ये बसायचं आहे, कारण पुढे तर नाही वाटत आहे बसायला मिळेल. आता ही कोणती आली का माहिती. इकडे बघा, पाईप पण फुटलाय. ही कोणती आली? बघूया आता ही कोणती आली, विचारूया. तर मित्रांनो, आता ही आली दिवा सावंतवाडी. इकडे चेक करा. कारण मी बोललो ना, माझी जे आहे ना एक्सप्रेस, मांडवी एक्सप्रेस, ती वाटतं गेली 7ची. ही कितीची आहे? 7ची एक मांडवी गेली ना? 7ची एक गेली ना?
7ची.
ही 7ची.
ही 7ची.
आणि एक्सप्रेस कितीची आहे मग सकाळी?
सकाळी आता बघायला एवढा आयडिया.
ते आहे ते मला वाटते 6, 6:30ला काहीतरी आहे. तर आपली एक्सप्रेस तर गेले, आता आपल्याला हे जायला लागणार आहे. आता ही थांबेल मला वाटतं रोहा, पेण, रोहा आणि त्याच्यानंतर माणगाव आणि खेड. बघूया. हो हो हो. तर मित्रांनो, चेक करा, इकडे फायनली ट्रेन आपली सुटलेली आहे आणि आता बघूया किती वाजेपर्यंत पोहोचतो आपण. लेट तर झालंय, कारण घरूनच निघायला लेट झालंय. आता बघूया, इकडे पनवेल स्टेशनवरून निघालोय. कुठे कुठे कसं कसं पोहोचणार, किती वाजता, अपडेट तर देऊच तुम्हाला. बघूया कसा काय असणार आहे प्रवास. ते जरा कसा उतरलाय. मित्रांनो, इकडे चेक करा, कसलं धुकं पडलं बघा मस्त एकदम.
तर मित्रांनो, चेक करा इकडे. आता आपण उतरलो इथे वीर स्टेशनला. आता ही ट्रेन थांबले क्रॉसिंगसाठी. इकडे बघा, सगळेजण उतरले म्हणून मी पण आता फ्रेश वगैरे झालो आणि आता उतरलो आहे. आता ह्याच्यानंतर आपण डायरेक्ट खेडला. हा बघा, हा इकडे आपला हायवे. इकडून आपलं जातं असं, इकडून गेलात ना की मग इथून खालून आंबेत मार्गे. आणि मग आता आपण खेडला उतरणार, तिथून मग रेल्वे स्टेशन, आपलं AC stand आणि AC स्टँडवरून आपण मग जाणार आहोत डायरेक्ट दापोली. चला तर मग आता बघूया खेड स्टेशनला उतरलो की मग. मित्रांनो, इकडे चेक करा, आता AC स्टँडला आलो आहे आणि इकडे आता ब्लॅक टी पितो आहे, ब्लॅक लेमन टी. कारण मी उतरलो दुपारीच, 12:30 वाजता आलो दापोलीत आणि त्यानंतर मग घरी गेलो, कारण डोकं वगैरे खूप दुखत होतं. कारण जेवलो वगैरे नव्हतं ना, तर डोकं दुखत होतं. तर घरी गेलो, थोडा झोपलो आणि मग आंघोळी वगैरे केली, चेंज केलं आणि आलो आता दापोलीमध्ये. आणि इकडे आता ब्लॅक टी पितो आहे, ब्लॅक लेमन टी. आणि आता परत जाऊया काकांच्या ऑफिसच्या इकडे, बघूया कसं काय आता प्लॅन असणार आहे, काय असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर मित्रांनो, मी आहे ना आता स्टेशनला आलेलो इथे बसस्थानकाला, आपल्या दापोली बसस्थानकाला, तुम्हाला माहितीच आहे. मी इथे आलो होतो चहा प्यायला म्हणजे, तर आता ब्लॅक लेमन टी प्यायलो. आणि इकडे चेक करा ना, इकडे बघितलं तर काकांचा पोस्टर लागला आहे, म्हणजे जे 7 तारखेला रमाईंची जी जयंती आहे त्या ठिकाणी बघा पोस्टर लागला आहे. हे बघा, कवाली आहे त्यांची, वननला ता दापोली, जिल्हा रत्नागिरी. इकडे असं आलो होतो आणि त्यानंतर बघितलं इथे पोस्टर लागला आहे. तर आता बघूया, 7 तारखेला तर जल्लोष असणारच आहे, प्लस काकांची कवाली असणार आहे. बघूया काय असणार आहे, तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून दिसेलच. तर मित्रांनो, इकडे चेक करा, आता आलो इकडे दाबेली खायला. एकदम क्रंची. आता मित्रांनो दाबेली खायला. तर मित्रांनो, आता आलो होतो केळसकर नाक्यामध्ये महाराजांच्या पुतळ्याच्या इथे आणि तिथे खाल्ली आता दाबेली या ठिकाणी. आता आपण निघणार आहोत, दाबेली वगैरे खाऊन झाली. चला तर मग आता.